हे पहा, ही आमची टेम्पो ट्रॅव्हलर आहे. आम्ही संगमनेर इथून निघालेलो आहे टूर करता. आज आम्ही बालाजी तिरुपतीला जाणार आहे. त्याच्या अगोदर एक इथे शहर आहे चेन्नूर, इथे थांबलेलो आहे. आणि आम्हाला इथे आज इथे मुक्काम नाही, आम्ही आज इथे जेवण बनवणार आहे. आणि या गाडीमध्ये बघा, हे सगळं आमचं सामान आहे. हे आमचे मेवणे दीपकराव अभंग आहेत आणि हे सगळं हे सामान वगैरे. आणि हे बघा, हे सगळ्या बॅगा आहेत आमच्या. हे टोटली 12 सीटरची गाडी आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळं बटाटे, कांदे, पाणी, गहू, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि हे सगळं सामान घेऊन आम्ही बालाजीला चाललेलो आहे. आणि हे बघा, हे आमचे पत्रकार आहेत संगमनेरचे, सुभाष भालेराव. हां, यांनी ह्या मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला जागा दिली आहे. Thank you for आपने जगह दे दी, तो इसके लिए आपका भी धन्यवाद. और ये भी देखो, अभी ये हमारे नाना, हे संगमनेर में पिंपरने गाव से आते हैं, गावून आहेत. आणि आम्ही हे सगळे टूरला निघालो आहोत बालाजीला, म्हैसूर आणि या ठिकाणी. हे बघा, इथे बिर्याणी बनवत आहेत. हे आहेत नाना आपले अभंग, सॉरी.
हे नवले, नवले.
हां, नवले साहेब, अण्णा नवले साहेब.
हे ठोंबरे.
तुम्ही बिर्याणी बनवताय, कधीपासून बनवताय आणि काय तुमचा याच्याबद्दल म्हणणं आहे, अनुभव काय?
वर्षापासून अनुभव आहे. आणि आपल्याकडं चांगले चांगले माणसं बिर्याणी खायला आग्रह करतात.
धन्यवाद, धन्यवाद. हे आमचे हे आचारी काका ठोंबरे साहेब. हे तुम्ही भरपूर लोकांचं जेवण बनवता, 1000-1500 लोकांचं सेवा करता, तर चांगला अनुभव आहे तुम्हाला. तर आज आपण बिर्याणी बनवतोय. हां.
भाजी बनवायची.
भाजी पण बनवायची, बिर्याणी पण बनवायची. छान आहे, छान आहे, चांगले चालू द्या. असंच आहे. हा सगळे मग आपले सामान आहे. हे तांदूळ आहे, हे तेलाचा डबा आहे. हे बघा, हे सगळं वस्तू आपण आपल्याच आहेत. हे आम्ही कॅरी करतो, आमच्या टेम्पोमध्येच असतं सगळं हे जेवणाचं सामान. आणि आम्ही हे बघा, हे बघा, हे कांदा स्पेशलिस्ट आहेत सोनाली. टोमॅटो, कांदा, टोमॅटो सगळे. हे आमचे सारथी आहेत. ह्यांचे फार सहकार्य आम्हाला लाभलं आहे आणि ह्यांनी आम्हाला आत्तापर्यंत इथपर्यंत बालाजीपर्यंत सुखरूप आणलेला आहे आणि इथून पुढे आमचा प्रवास चांगला करा. काय अनुभव आहे आपला बालाजीपर्यंतचा? कसा आहे प्रवास होणार आपला?
काय सांगावं आता?
नाही, कसा प्रवास आहे, चांगला होणार ना आपला?
अनुभव आहे सगळ्या काही गोष्टीचा.
चालेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे सगळं आमचं मंडळ बघा, इथे आता बाजरीच्या भाकरी चालू आहे. हे नानी आहेत, स्पेशल भाकरी करतात. नानी, आपण किती वर्षापासून बाजरीच्या भाकरी करता? जरा लोकांना छान छान छान. या आमच्या धर्मपत्नी, त्यांना मदत करतायत. नाही येत पण तरी करतायत, मदत करतायत, भाजतायत, भाजायला मदत करतायत. ह्या आमच्या काकी आहेत. ह्या पण चांगला मसाला करतायत.
आलं लसूण
आलं लसूण पेस्ट केली आहे. तुम्ही पण आनंद वाटतो का तुम्हाला याचा आपल्या आनंद वाटतो, मजा येते ना? हां, असंच असंच मजा राहू द्या 8 दिवस. तुम्हाला पण कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
आम्ही देव बालाजीला येण्याचा पूर्णपणे आनंद घेतलेला आहे.
अरे वा, धन्यवाद, धन्यवाद सगळ्या. नाही घेतलं सगळं. आणि आता बिर्याणी आम्ही रेडी झाली की तुम्हाला परत एकदा दाखवतो तुम्हाला. हा, ह्या धर्मपत्नी, अच्छा नवले, या या इकडे या. तुम्ही पण असं जरा सांगा ना, आपले हे पती जे जे बनवत आहेत बिर्याणी, किती वर्षापासून बनवतात आणि कशी बनवतात?
3-4 वर्षापासून बनवत आहेत.
कशी टेस्ट आहे त्यांची?
एक नंबर.
एक नंबर टेस्ट आहे. धन्यवाद.
या ज्योती मॅडमच्या घ्या.
अरे सॉरी सॉरी, आमच्या या राहिल्यात. एक मिनिट. तुम्ही पण पहिल्यांदाच येत आहे या ह्याच्यामध्ये. कसा आतापर्यंतचा कसा अनुभव तुमचा? आता आपण हे 4 दिवस झालेत, कसं वाटतं तुम्हाला? बरं वाटतंय का?
खूप छान.
छान आहे. धन्यवाद, धन्यवाद. यांना पण आनंद वाटतोय. सगळेजण ह्या यात्रेचा, या आपल्या प्रवासाचा आनंद घेत आहेत.
आणि मी एक सांगू इच्छिते.
हां, बोला, आपण बोला madam.
Thank you for Deepak, Jyoti, नानी, नाना यांच्यामुळे ही trip झाली आणि या
सगळ्यांचं, त्यांच्याबरोबर सगळ्या लोकांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे याच्यामध्ये.
त्यामुळे ह्या सगळ्यांची आम्ही आभारी आहोत.
हां, आपण एकाचा हां, सगळ्यांचे धन्यवाद.
त्यांनी आम्हाला यांच्यामध्ये सामील करून घेतलं. यांच्या ट्रिपमध्ये आम्हाला सामील करून घेतलं.
अच्छा, ठीक ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे. आपण पैसे दिलेले ते सामील करणार आहेत आहे की नाही?